श्री स्वामी समर्थ मल्हारी मार्तंडाची उपासना करण्यासाठी सोमवती अमावस्या चैत्रपौर्णिमा श्रावणी पौर्णिमा चंपाषष्ठी आणि महाशिवरात्र ह्या दिवसांना खास महत्त्व आहे आज चंपाषष्ठी आहे जाणून घ्या शंकराचा अवतार खंडोबाची पूजा आणि कथा श्री खंडोबा हा शंकराचा अवतार आहे खंडोबा नवरात्राचा आज शेवटचा दिवस आहे मार्गशीर्ष शुद्ध षष्टी म्हणजेच चंपाषष्ठी होय मल्हारी मार्तण भैरव खंडोबा माळसाकांत अशा विविध नावाने हा अवतार ओळखला जातो खंडेरायाच्या नवरात्रीच्या या पाच दिवसात उपवास करून तो चंपाषष्ठीला सोडतात या सहाही दिवशी देवासमोर आपण देवीच्या नवरात्रात जसा अखंड दिवा तेवट ठेवतो तसाच तेला तिप तुपाचा नंदादीप तेवट ठेवतात चातुर्मासाचे चार महिने वांगीखाने सोडलेले असते ते चंपाषष्ठीला नैवेद्य दाखवून पुन्हा खायला सुरुवात करतात राक्षसाचा संहार करण्यासाठी शंकरदेवाने खंडोबाचा अवतार घेतल्याची मान्यता आणि पौराणिक कथा आहे चंपाषष्ठी कथा मनीमल्ली नावाच्या राक्षसांचा संहार करण्यासाठी शंकराने हा मल्लारी अवतार धारण केला सह्याद्री पर्वताच्या रांगेतील जयाद्री नावाच्या डोंगरावर हा अवतार घेतला घेतला गेला तोच पुढे जेजुरीगड या नावाने प्रचलित झाला मणिमल्ली या राक्षसांबरोबर मार्गशीर्ष महिन्याच्या पहिल्या दिवसापासून सलग सहा दिवस युद्ध चालले आणि षष्टीला राक्षसांचा नायनाट करून विजय संपादन केला तो दिवस म्हणजे चंपाषष्टी होय विजयी झाल्यावर देवांवर चाफ्याच्या फुलांचा वर्षाव झाला म्हणजे चापवृष्टी झाली यामुळे या दिवसाला चंपाषष्ठी असे नाव दिले गेले असे सांगण्यात येते युद्ध करताना जे आयुध वापरले गेले ते खडक त्याला खंडा असं म्हणतात म्हणून ते धारण करणारा म्हणून खंडोबा हे नाव पडले या ठिकाणी असंही सांगितले जाते की खंडोबा नावाचे ऋषी होते त्यांनी देवाला मनीमल्लीचा बंदोबस्त करायला सांगितला म्हणून खंडोबा हे नाव पडले चंपाषष्ठीचा नैवेद्य चंपाषष्ठीला देवाला नैवेद्य म्हणून वांग्याचे भरीत कांद्याची पात बाजरीची भाकरी याचा नैवेद्य करतात विदर्भ भागात या भरीत आणि कणिक रोडगे यांचा नैवेद्य कर असतो नैवेद्यामध्ये कांदा फक्त चंपासष्टीच्याच दिवशी चालतो महाराष्ट्रात काही भागात पुरणपोळीचाही नैवेद्य असतो देवाला नैवेद्य अर्पण करण्यापूर्वी पूर्वी तळी भरतात देवाला मिळालेल्या विजयाच्या आनंदाचे ते एक प्रतीक मानले जाते एका तामनात तामनात तामना विड्याचे पान सुपारी पैसा भंडारा आणि खोबरे ठेवून ते ताम्हण तीन वेळावर डोक्यावरपर्यंत उचलून खाली ठेवतात आणि ते करताना सदानंदाचा एळकोट किंवा एळकोट एळकोट जय मल्हार असं मोठ्या आवाजात घोषणा देतात